N G T V Marathi न्यूजच्या वृत्तसेवेत आपले हार्दिक स्वागत. पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात तीन dalit मुलींवर शारीरिक आणि मानसिक छळ तसेच जातीवाचक शिवीगाळ झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणाने राजकीय आणि सामाजिक वातावरण तापले असून वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar, sujat Ambedkar, Anjali Ambedkar आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांनी या प्रकरणी पोलिसांवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी लावून धरली आहे. चला तर जाणून घेऊया या प्रकरणाची सविस्तर माहिती. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news channel पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात तीन dalit मुलींना छत्रपती संभाजीनगरमधील एका प्रकरणाच्या तपासासाठी बोलावण्यात आले होते. मात्र रिमांड रूममध्ये तब्बल चार ते पाच त्यांचा छळ करण्यात आला. पोलिसांनी जातीवाचक शेरेबाजी, लैंगिक अपमानास्पद टिप्पणी आणि मारहाण केल्याचा गंभीर आरोप या मुलींनी केला आहे. या प्रकरणात सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील आणि संभाजीनगर येथील कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे यांच्यावरही मारहाणीचे आरोप करण्यात आले आहेत.
तर आपल्याला आतापर्यंत काय घटनाक्रम घडला आपल्या सर्वांना माहिती आहे, हो? तर आता त्याच्या पुढे शेवटची जी घटना होती त्याच्यामध्ये पोलिसांनी आपले आपल्याला एक पत्र दिलं होतं आणि त्यांनी सगळे बाजूची कारणं सांगितली होती की ते ऍक्शन का नाही घेऊ शकत. आपली प्रामुख्याने मागणी होती की त्या मुलींना जो जातीवाचक शिव्यागाळ झालाय आणि त्यांच्यावरती जो जातीवाद झालाय त्याच्यावरती तातडीने अॅट्रॉसिटी दाखल केली पाहिजे. पोलिसांनी पहिल्या पत्रामध्ये कुठेही उल्लेख नव्हता केला, ते पत्र व्हायरल झाले, आपण सर्वांनी बघितलं सुद्धा असेल. पोलिसांनी त्या पत्रामध्ये कुठेही उल्लेख नव्हता केला की अॅट्रॉसिटीचा काय. आता बाळासाहेब आंबेडकर यांच्या सांगण्यावरून अरविंद तायडे साहेब, रेखाताई आणि ज्या ॲडव्होकेट परिक्रमा आहेत ज्या त्या मुलींची मदत करतायत त्या तिघं म्हणून एक आणि बहुतेक रोहित दादांच्या I T सेलमधनं पण कोण लीगल टीममधनं पण कोणतरी त्यांना जॉईन होऊ शकतो, असे हे तिघं चौघं मिळून आता एक पत्र ड्राफ्ट करतायत. आणि ते पत्रामध्ये असं म्हटलं जातं की आम्ही जी पहिली मेन मागणी होती आमची की फिर्यादींना हा हा त्रास झाला आणि त्याच्यामुळे अॅट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे, ती कुठेही तुमच्या पत्रामध्ये उल्लेख नाही. तर आम्हाला एक स्पष्टीकरण द्या आणि आम्हाला कारण द्या की तुम्ही अॅट्रॉसिटी दाखल करणार आहात का आणि अॅट्रॉसिटी दाखल नसाल करणार तर का. एकदा आपल्या हातामध्ये ते पत्र आलं की जसं आपण सोमनाथ सूर्यवंशी केसमध्ये या पोलिसांना सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन झुकवलेलं, त्याच पद्धतीने ह्या केसमध्ये सुद्धा आपण जिंकू.